लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी आरोप केलेला की एकाच व्यक्तीच्या फोटोचा वापर बावीस वेगवेगळ्या नावांनी मतदान करण्यासाठी आला होता आणि ती व्यक्ती दुसरी कोणी नसून ब्राझिलियन मॉडेल असल्याचं समोर आलं. राहुल गांधींच्या या दाव्यानंतर एकच खळबळ उडाली. या मॉडेलचं नाव आहे लॉरिसा. लॉरिसा आधी मॉडेलिंग करायची, तेव्हाच तिचा हा फोटो कधी स्वीटी तर कधी सरस्वती अशा वेगवेगळ्या नावांनी वापरत बावीस वेळा मतदान करण्यात आले. आता स्वतः त्या ब्राझिलियन मॉडेलने एक व्हिडिओ पब्लिश करून त्यावर प्रतिक्रिया दिली. ती म्हणतीये की नमस्ते इंडिया, मला अनेक भारतीय पत्रकारांनी व्हिडिओ करण्यासाठी विनंती केली म्हणून मी हे बोलत आहे. मी तीच रहस्यमयी ब्राझिलियन मॉडेल आहे. माझा तो फोटो स्टॉक इमेज म्हणून खूप उपलब्ध आहे, त्याचा गैरवापर करण्यात आलाय. मला भारतीय लोकांविषयी खूप आदर आणि प्रेम आहे, पण माझा भारताच्या राजकारणाशी काहीही संबंध नाही. मी कधीच भारतात आले नाही. खूप खूप धन्यवाद, असं म्हणत तिनं स्पष्टीकरणही दिलंय. खरं तर हे संपूर्ण प्रकरण खूप गंभीर झालंय. तुम्हाला यावर काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच रील पाहण्यासाठी LagavBattiला फॉलो करा.